शिवसेनेच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त कोरेगाव येथे रविवारी रक्तदान शिबिर महिला आघाडीच्या शहर प्रमुख उल्काताई मालुसरे यांची माहिती. संपूर्ण हिंदुस्थानात महाराष्ट्राचे नाव रोशन करणाऱ्या शिवसेनेने सर्वसामान्यांना न्याय दिला आहे. शिवसेना पक्षाच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त कोरेगाव येथे रविवार दिनांक बावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. शिवसेनेच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख सौ उल्काताई दिनेश मालुसरे यांनी यासंदर्भात माहिती दिली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम केले आहे. महाराष्ट्रातील सामान्य जनतेचे आवडते नेतृत्व असलेल्या शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव तालुक्यात शिवसेनेने या रक्तदान शिबिराचे आयोजन केले असून या शिबिराद्वारे पक्षाचा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. जिल्हाप्रमुख शारदाताई जाधव, उपजिल्हाप्रमुख प्रियाताई झांजुर्णे, तालुका प्रमुख रुपालीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर उपप्रमुख रत्नमाला कदम यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी केले जाणार आहे. या शिबिरामध्ये महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. शिबिरामध्ये रक्तगट तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, रक्तगट रक्तदाब तपासणी केली जाणार आहे. तसेच रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत चालणाऱ्या या रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा आणि गरीब व गरजू रुग्णांना रक्त उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन सौ मालुसरे यांनी केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ उल्का दिनेश मालुसरे, कोरेगाव शिवसेना शहराध्यक्ष.
नमस्कार, मी सौ रत्नमाला दशरथ कदम, कोरेगाव शहर उपाध्यक्ष.
नमस्कार, मी आशा संजय देशमुख, कोरेगाव वार्ड प्रमुख.
एकोणीस तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिन होता. त्या वर्धापन दिनानिमित्त आपण कोरेगाव येथे एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपले लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे आज आपल्या महाराष्ट्रात आरोग्याची काळजी घेतात, आरोग्यासाठी खूप विविध योजना आयोजित करतात. तर आपण त्या योजनांप्रती एक थोडं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पावसाळ्यामध्ये ज्या रोगराई येतात तर त्या रोगराई साठी आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपल्याला तिथे ब्लड ग्रुप कोणता आहे, तुमचा एच बी किती आहे, तुमचा बी पी किती म्हणजे कसा आहे, तर हे सगळं विचारलं जातं. तर आपल्याला हे माहीत नसतं, तर त्यासाठी पण हा कॅम्प खरंच खरोखर उपयोगी ठरेल. आणि जे साहे एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये आरोग्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात ज्या उपाययोजना करतात आणि राबवतात, तर त्याप्रती आपण रविवार दिनांक बावीस जून रोजी हुतात्मा स्मारक रोटरी गार्डन कोरेगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. वेळ सकाळी नऊ ते दोन वाज दोन वाजेपर्यंत आहे. तरी सर्व महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये येऊन रक्तदान करावे. जर आपल्या एक रक्ताचा थेंब जर दुसऱ्यासाठी उपयोगी पडला तर आपण ते आपल्यासाठी ते खरंच खूप महान आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान आहे. तर ह्या वाक्याप्रती आपण जागरूक राहूया आणि समाजाप्रती आपण थोडंसं समाजाला आपण एखादा आपल्या एखाद्या रक्ताचा थेंब जर उपयोगी पडत असेल तर ते खरंच खूप मोलाचं आहे. एखाद्याचा जीव वाचू शकतो आपल्या एका रक्ताच्या थेंबाने. तर ह्या यो रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त महिलांनी हजर राहा आणि यामध्ये बी पी बी पी चेक करणार आहेत, तुमचं ब्लड ग्रुप चेक करणार आहेत आणि एच बी चेक करणार आहेत. या हे सुद्धा यामध्ये या कॅम्पमध्ये होणार आहे. तरी सर्व महिलांनी या कॅम्पचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय महाराष्ट्र. रक्तदान हेच श्रेष्ठ दान.
रक्तदान हे श्रेष्ठ दान.